देखा दावामा देखणी बरी, म्हणून तुले मी बायको करी. अहो कारभारी, काय बसेल शेतस वटावर, लया बाजार करी. अहो कारभारी, काय बाजार लेवाना शे? घरमा मिरची नी, कांदा नाही, काहीच नाही शे. काय स्वयंपाक करू मी? चला ना, बाजार करी येऊत आपण. लय मग जल्दी घरमान पिशी लय ये, मी करी येस बाजार. तुम्ही एकला जाशात बाजार कराले, मले बी येवाना शे ना. तुन काही खावलानं काम शे का तडे? मी लयस ना एकला बाजार, आडे भाडं तोडं लागस. जा वा माय, लय एकला बाजार. इतला काय संतापमा बोली राहिनी? धीरे बागीनी सांगता येस का तुले? मग जोरमात बोलसो ना मी. तुम्ही काय बोलनात मले, तुन खावलानं काम शे का म्हणे बाजारमा. मग काय वय ना मग, इथलं तिथलं बोलणं सहन करणं पडस. असं जाडं मोठं बोलणं मले पटस नाही माय. नेमन टेमन बोलवा मना संगे. मना काही चुकी हुई गई, आते नाही बोला मी. त्या आते लवकरी पिशी लये, बाजार कराना शे. हा, लयस. कच्चा बदाम, पक्का बदाम. हाय ल्या माय पिशी. काय लव तुना साठे? कच्चा बदाम, पक्का बदाम. मना साठे गोड गोड जिलेबी लेवानी माय, मले जिलेबी भलती आवडस. जिलेबी बाई. हा, लई सुतुना साठे. मी येस आते मग.